M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्या नावाविषयी सुरू असलेल्या बदनामीची चौकशी करण्याची मागणी राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब ढवळे यांनी अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. तर M I D C police ठाण्याच्या हद्दीत त्यांचे चांगले काम सुरू असताना जाणीवपूर्वक त्यांची बदनामी केली जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. तर त्यांच्या चांगल्या कामाची दखल घेण्याची मागणी करण्यात आली आहे. M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांनी पदभार घेतल्यापासून एम I D C हद्दीतील गुन्हेगारी रोखण्यासाठी व चोरांना अटकाव आणण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले आहे. एम I D सीत वाढलेल्या गुन्हेगारीचा बिमोड करून त्यांनी कामगारांमध्ये सुरक्षित वातावरण निर्माण करण्याचे काम केले आहे. परप्रांतीय कामगारांना रात्री कामावरून घरी येताना काही गुंड लोकांकडून मारहाण करून मोबाईल व पैसे हिसकावून घेण्याचे प्रकार वाढले होते. चौधरी यांनी या घटनेची दखल घेऊन कामगारांना लुटणाऱ्या गुन्हेगारांना अटकाव करून कामगारांमध्ये सुरक्षित वातावरण निर्माण केले आहे. एम I D सीमधील भुरट्या चोरांना आळा बसला आहे. तर कंपन्यांमध्ये होणाऱ्या चोऱ्या देखील काही प्रमाणात थांबल्या असल्याचा दावा राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा उपाध्यक्ष ढवळे यांनी केला आहे.